घरी.
अरे टोपी सकाळपासून घातली तर संध्याकाळ टाकतो, काढायची नाही, तशीच ठेवायची. हिव वाजलेला मेळच लागला नाही, हिव वाजलेला मेळच लागला नाही पाहिजे.
अरे आता हे वाजायला हे वाजायला आता हे वाजायला आता
हिव वाजायला गेला लगेच. सकाळची घातली पहाटे तीन वाजता, ती अजून निघलीच नाही डोक्याची. ऊन बी सापातून गेलं, हिव बी सापातून गेलं. केस टाईट झाले टोपी माझी त्या.
घरी सारखं बघ पुन्हा झाली गाडी.
तुला झाली बरं बरं.
अगोदर कमी नाही तो.
लयच वजन माझ्या वजाच्या मागं तरी कमून लागलात काय माहिती. जिमला गेलं तिकडून जमत नाही, नाही गेलं वजन कमी होत नाही, काय करावं आता.
कारखान्याला आल्या वजन कमी करीत जायचं नको, माग पुढं बस बसलं तर बस पटकन खाली येते तू.
हो हो हो
हा, त्याच्यामुळे वजनदार लागतंय माणूस.
हो, लगे गुलवायला लगेच गपची बसा.
माग माग उभं राहिले की उतार आला की माग उभं राहिले की लगे वरी होती गाडी.
<laughs> पुढं बघून चल मग गाडी पुढं बघून.
हा, बैल आहेत ते.